धंदा केला. मरा नारद म्हणतात ते मरा म्हणत राहा. राम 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 म्हणत राहा. अरे उलटा जाप जग हा?
नमस्कार, मी संदीप दातखिळे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रो, आपल्याला माहिती आहे की अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील उंचड बुद्रुक या गावी यशवंत बाबांचा खूप मोठा असा सप्ताह सुरू आहे. विशेष म्हणजे आज यशवंत बाबाची पुण्यतिथी आहे आणि जो काही 7 दिवसाचा सप्ताह चालू आहे त्याची सांगता आता उद्या होणार आहे. उद्या हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचं त्या ठिकाणी काल्याचं कीर्तनसुद्धा होणार आहे. अतिशय सुंदर हा सप्ताह या ठिकाणी सुरू आहे. आता आपण बघताय ही जी काही दिंडी आहे, ही दिंडी जशी आपण आषाढी पायवारीला जसं जातो, कालच बघितलं आपण का अकोले तालुक्यातील जे अगस्ती मंदिर आहे, अगस्ती मंदिराचे देवस्थान आहे, त्याची पायवारी आता पंढरपूरला गेलेली आहे, ती संगमनेर मार्गे गेलेली आहे. आणि खरंच तशाच पद्धतीने आता ही सुद्धा दिंडी जांबूत गावावरून आलेली आहे आणि विशेष म्हणजे ती संगमनेर तालुक्यातील आहे. यशवंत बाबांचं ठाम ठिकाण जरी उंचडगा असलं तर बाबांची श्रद्धा अशी खूप भाविक भक्तांवर आहे. त्याच्यापैकी ही सगळी मंडळी आज या ठिकाणी आली आणि विशेष म्हणजे ही जी काही मंडळी आहे वेगळ्या भावनेतून या ठिकाणी आली. नक्की आपण त्यांच्याकडून थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नक्की बाबा कुठनं आलेत आपण?
श्री क्षेत्र जांबूत बुद्रुक.
हां, बोला. आणि किती वर्षापासून आपण सातत्य येत आहे?
10वं वर्ष आहे, 9 वर्षापासून, 10 वर्षापासून.
10 वर्ष. म्हणजे खरं बघितलं गेलं तर आपला समाज कोणता मोडतो?
बेलदार समाज.
बेलदार समाज. आणि अकोले तालुक्यातील ही जी काही दिंडी उंचगडाला चाललेली आहे, लोक पंढरपूरला चाललेले आहेत आणि आज आपण या निमित्ताने यशवंत बाबाच्या जो काही त्या ठिकाणी सप्ताह सुरू आहे त्यासाठी चालले. काय महत्व आहे, काय सांगाल?
श्री संत सद्गुरू यशवंत बाबा हे बेलदार समाजामध्ये एक जन्माला येऊन या ठिकाणी त्यांनी एक विशेष कीर्ती केलेली आहे. या ठिकाणी प्रवरा मातेचं तूप करणं असेल किंवा या गावाचं उंच खडक, रणकीचं उंच खडक असं म्हणत होते, त्याचा शापमुक्त करणं, अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची रिद्धिसिद्धीदायक कामं श्री संत सद्गुरू यशवंत बाबांनी केलेली आहेत. आणि आमचा समाज गेली 10 वर्षापासून आम्ही आमच्या जांबूत गावातून ही छोटी छोटी मुलं घेऊन आमचे सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी येत असतो. त्याचं विशेष कारण असं आहे की जरी पंढरपूरला 15 दिवसाची आता पालखी सोहळा चालू आहे, पण त्या सोहळ्यामध्ये लहान मुलांना प्रवेश नाही आहे, अतिवृद्धांना प्रवेश नाही आहे. पण हा जो आहे हा 2 ते 3 दिवसाचा सोहळा आहे. आम्ही एकदम निवांतपणे जास्त घाई न करता सावकाशपणे चालत असतो. आमचा मूळ उद्देश असा आहे की बाबांचा समाधी सोहळा संपन्न करायचा, पण त्याचबरोबर बाबांच्या समाजातले हे जे लहान लहान बालगोपाळ दिसत आहेत, पुढे झेंडा घेऊन आहेत, पाठीमागे टाळ घेऊन आहेत, काही गाडीमध्ये आहेत, असे बालगोपाळ जे आहेत त्यांच्या मनावर जर ज्ञानोबा तुकाराम किंवा श्री संत सद्गुरू बाबा संतांची एकदा जर ठाम भूमिका त्यांच्या हृदयावर जर पडली तर ती जी बाळ गोपाळ आहेत ती भविष्यामध्ये वेगळ्या वळणाला जाऊ शकत नाही. संतांचीच त्यांच्या मनामध्ये पूर्णपणे भावना एकदा जोपासली गेली की ते भविष्यामध्ये अजिबात वांग मार्गाला जाऊ शकत.
खरं बघितलं गेलं तर आज तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. विशेष म्हणजे तुम्ही सर्व बेलदार समाजाचे आहे आणि महाराज जर बघितलं गेलं तर महाराजांची सगळ्यांची कृपादृष्टी आहे. यशवंत बाबा हे कोणत्या समाजाचे होते?
बेलदार समाजाचे.
बेलदार समाजाचे. म्हणजे बघा, यशवंत बाबा हे बेलदार समाजाचे होते आणि विशेष म्हणजे ते उंचडक या ठिकाणी आले. रानकीचं उंचडक म्हणून बघितलं जायचं, परंतु त्या ठिकाणी बाबांनी येऊन तिथं वास्तव्य केलं आणि उंचडक नाही तर उंचडक परिसर जो आहे तो संपूर्णपणे एक भक्तिमय केला आहे. राममाळ त्या ठिकाणचं ठिकाण आहे आणि प्रभू रामचंद्रांचे या ठिकाणी पदस्पर्श झालेला आहे. महामुनी अगस्त्य ऋषींचे मोठे बंधू महामती सुद्धा या ठिकाणी आहेत. खरं बघितलं गेलं तर तुम्ही मोठ्या भावनेने या ठिकाणी आला. किती वर्षापासून येत आहे?
10 वर्षापासून.
10 वर्ष. अजून किती दिवस आहे ना?
आता आम्ही जोपर्यंत चालत आहे तोपर्यंत आणि पुढची पिढी त्याच्याकरता चालवली नाही. ही जी बारकली लहान लहान मुलं आहेत हे खास त्याच्याकरता आहेत. म्हणजे आम्ही तर आहेच, पण आमच्यानंतर बी हे मुलं चालू ठेवतील अशी आमची अपेक्षा आहे आणि ठेवणारच.
खरं बघितलं गेलं तर संप्रदायामधली ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की संप्रदायामध्ये आपण जर आपल्या छोट्या मोठ्या मुलांना जर त्या ठिकाणी आणलं तर त्यांना सुद्धा संप्रदायाची ओढ लागली गेली पाहिजे. आज महिला वर्ग पण मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. एक तरुण महिला म्हणून सुद्धा आपण या वारीमध्ये सहभागी आहे. काय सांगाल ताई?
छान वाटतं. मी माझं म्हणजे पहिल्यांदाच सामील झाले यावर्षी, ह्या वर्षी झाले, इथून मागे नव्हते मी.
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
12वी.
12वी झालेलं आहे. तुम्ही पायवारीमध्ये चालतात, वरती कलश घेतलाय, बाबांच्या दर्शनासाठी झाले. काय अनुभूती आलेली तुम्हाला?
म्हणजे सांगता नाही येणार असा अनुभव, म्हणजे खूप छान वाटतं नाही का, असं म्हणजे मनातून सांगू नाही शकत असं एवढं भारी वाटतं असं.
नक्कीच आज सगळी लोक तिकडं आषाढी एकादशीला जात आहेत, तिकडं वाऱ्या चालू आहे, पण आपलं प्रस्थान खरं तर उंचगडं गावकडे आहे. काय सांगाल?
तिकडं न जाता येत म्हणजे कारणास्तव नाही जाता येत, कारण की मग इथं जवळ असल्यामुळे आपण जाऊ शकतो ना, मग इथं जवळ असल्यामुळे त्याच्यामुळे जातो नाही.
नक्कीच मनामध्ये जर भाव असेल तर देव कुठं पण भेटतो. आणि ही जी काही मंडळी आहे ही जांबूत गावावरून, विशेष म्हणजे हिम्मतराव मोहिते या जी गावचं जी काही उंचडं गाव बुद्रुकची जी काही ट्रस्ट आहे बेलदार समाजाची आहे आणि आपल्याबरोबर मोहिते महाराज पण आहे. त्यांचं 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी हरिभक्त परायण आहे, त्यांचं स्वतःचं एक छानसं कीर्तनसुद्धा त्या ठिकाणी झालं आहे. म्हणजेच काय मित्र हो, बघा, तांबळवरून दिंडी येते, जांबूतवरून दिंडी येते आणि जे पंढरपूरमधलं जे काय कुटुंब आहे त्या कुटुंबाचं नाव बाबा कौलवार कुटुंब आहेत. एकाच कुटुंबामध्ये 9 CA झालेले आहेत, त्यांनासुद्धा ही प्रचिती आणि अनुभव आलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा सप्ताह चालू आहे. म्हणजे बाबांचं ठिकाण जरी हे असलं आणि आज विशेष म्हणजे त्यांची पुण्यतिथी आहे. जो काही 7 दिवसाचा सप्ताह होता तो उद्या उठणार आहे आणि हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांचं सुश्राव्य असं त्या ठिकाणी कीर्तनसुद्धा आहे. म्हणजे हे जागृत देवस्थान आहे, मोठमोठ्याले लोकंसुद्धा या ठिकाणी येतात आणि लाखो रुपयाच्या देणगी देऊन जातात. आणि उद्या या ठिकाणी या सप्त्याचा समारोप होणार आहे आणि परवा दिवशी जे पंढरपूरचं जे कौलवार कुटुंब आहे तिथे सुद्धा ते कुटुंब सप्ताह भरवतं, अखंड हरिनाम सप्ताह भरवतं, ते सुद्धा परादिवशी त्यांचंसुद्धा काल्याचं कीर्तन आहे. म्हणजे बघा, यशवंत बाबा जरी या ठिकाणचे असले, जात धर्म कोणताही असो, परंतु धार्मिक आणि मनातून जर इच्छा असेल तर पंढरपूरला गेलंच पाहिजे असं काही नाही. ही सर्व भक्तिवारीची मंडळी ही आता उंचवडे बुद्रुक ठिकाणी येतात आणि नक्कीच त्यांनासुद्धा ती प्रचिती आली, आपल्यालासुद्धा प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. उद्यासुद्धा या ठिकाणी सांगत्याचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमातसुद्धा यावा. 2 महिन्यापूर्वी आपण बघितलं प्रभू रामचंद्राचं मंदिर त्या ठिकाणी झालं आणि सुंदर असा उपक्रम त्या ठिकाणी केला, म्हणून तर प्रति अयोध्या ह्या उंचवडे बुद्रुक गावाला नाव दिलेलं आणि सुंदर असं ट्रस्टी काम करताय. आपण पण तिथे या आणि आपण सुद्धा प्रचिती घ्या. प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.